सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर केली जहरी टीका. ओबीसी समाजाचा सांगलीत यलगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधला. चला तर मग पाहूया आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले.
अरे बाबांनो, तुम्ही सांगली जिल्ह्यातल्या या सगळ्या गावांची यादी काढा, मताची यादी काढा. ओबीसी कधी जातीवाद करत नाही. तुम्ही सगळी लिस्ट बघा, ज्या गावामध्ये मराठा समाजाचं एकही मत नाही तिथल्या लोकांनी सुद्धा तुम्हाला मतं दिली आहेत. आपण जेव्हा आमदार आणि खासदार म्हणून निवडून जातो, लोकप्रतिनिधी होतो, तेव्हा आपण सगळ्यांचं होतो, तेव्हा आपण एका विशिष्ट समूहाचं राहत नाही. आणि म्हणून या गोष्टीचा सिरियसपणे विचार केला पाहिजे. आता इथं मैनुद्दीन बागवान आहेत व्यासपीठावरती, त्यांना मी बोललेलं कसं वाटेल मला माहित नाही. ते एकदम जयंत पाटलांचे राईट हँड आहेत, राईट हँड. आणि तुम्ही इथं बघितलं, आमच्या पक्षाची सत्ता गेली म्हणजे भाजपमध्ये, आणि महापौर ह्यांना करणार म्हणून सांगितलं होतं, आणि पंधरा मिनिटं अगोदर फॉर्म भरण्यापूर्वी मैनुद्दीन बागवानना सांगितलं की तुम्ही अर्ज भरायचा नाही, कारण मैनुद्दीन बागवान मुसलमान ओबीसी समाजातला छोटा कार्यकर्ता आहे, त्यांनी ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांचं तिकीट कट झालं आणि त्यांनी जवळच्या नात्यातल्या लोकांना उमेदवारी दिली. हे राजकारण सुरू आहे राज्यामध्ये, कुठंपर्यंत?